या कर्जमाफीचा फायदा राज्यातल्या नव्वद टक्के शेतकऱ्यांना होणार आहे या कर्जमाफीनुसार दीड लाखांपर्यंतचं कर्ज ज्या शेतकऱ्यांवर आहेत त्यांचं सा कर्ज सरसकट माफ होईल छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजना असं या कर्जमाफीला नाव देण्यात आलंय आजवरच्या काळात महाराष्ट्र सरकारने दिलेली सगळ्यात मोठी कर्जमाफी आहे असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय सर्वपक्षीय नेते आणि सगळ्या शेतकरी नेत्यांशी चर्चा केली आणि त्यानंतरच हा निर्णय घेतलाय असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय कर्जात बुडाला आहे थकीत आहे पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये कर्ज भरू शकत नाहीये अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला हा जो निर्णय घेतलेला आहे मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेताय आणि माझा दावा आहे की राज्याच्या देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय अनेक वेळा लोक म्हणतात सात बारा कोरा सात बारा कोरा सात बारा कोरा सात बारा कोराचा सा अर्थ काय सात बारा कोराचा सा अर्थ एवढाच आहे की त्याला पुन्हा क्रेडिट वर्दी करणं त्याचं जुनं कर्ज मिटवून त्याला पुन्हा नव्याने कर्ज घेता येईल अशा प्रकारे त्याला क्रेडिट वर्दी करणं याचा अर्थ सातबारा कोरा होतो आणि म्हणून हे जे काही राज्यातले शेतकरी या इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले त्यांना पुन्हा सिस्टीममध्ये आणणं याचा अर्थ कर्जमाफी आहे पण ते सिस्टीममध्ये आले आणि तेवढ्यापुरतं जर आपण थांबलो तर ते पुन्हा कर्जबाजारी होतील कारण आपण बघितलं आठ साली नऊ साली आपण कर्जमाफी केली आणि आता ज्यावेळेस कर्जमाफीच्या संदर्भात मी पुन्हा त्याच्या आकडेवारीमध्ये गेलो आपल्याला आश्चर्य वाटेल आठ मधला शेतकरी नऊ मध्ये कर्जबाजारी झालेला दिसतो नऊ मधला दहा मध्ये कर्जबाजारी झालेला दिसतो आणि तो कर्जबाजारी होण्याचा फेरा आणि इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीमधनं बाहेर जाण्याचा फेरा हा कुठे थांबलेला नाही आहे आणि म्हणून कर्जमाफी हा एक महत्वाचा उपाय आहे पण त्या उपायावर आपण थांबलो तर शेतकरी कर्जमुक्त होऊ शकणार नाही आणि कर्जमुक्त याचा अर्थ हा नाही की शेतकऱ्यांनी कधी कर्ज घ्यायचं नाही कर्जमुक्ताचा अर्थ हा आहे की त्याच्यामध्ये कर्ज परत करण्याची कॅपॅसिटी निर्माण होणं कारण त्याला कर्ज तर लागणारच आहे उद्योजकालाही लागतं प्रत्येकालाच लागतं किती श्रीमंत असले टाटा असले बिर्ला असले अंबानी असले तरी कर्जच घ्यावं लागतं कर्जाशिवाय तर काही बिझनेस पुढे जात नाही आणि म्हणून कर्जमुक्तीचा अर्थ असा आहे की त्याच्यात ही सक्षमता निर्माण झाली पाहिजे की त्याला घेतलेलं कर्ज परत करता आलं पाहिजे आणि म्हणून मी असं समजतो की ही कर्जमाफी हा पहिला टप्पा आहे ज्या टप्प्यामध्ये इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेलेला शेतकरी संस्थात्मक कर्ज रचनेच्या बाहेर गेलेला शेतकरी त्याचा सातबारा कोरा करून म्हणजे त्याचं जुनं कर्ज फेडून आपण त्याला पुन्हा इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीममध्ये आणतोय त्याला क्रेडिट वर्दी करतोय पुन्हा तो कर्ज घेऊन आपली शेती करू शकेल अशा प्रकारची ही व्यवस्था त्याच्याकरता आपण उभी करतोय आपण जर महाराष्ट्राचा या ठिकाणी विचार केला महाराष्ट्रामध्ये साधारणपणे एक कोटी छत्तीस लाख खातेदार आहे या एक कोटी छत्तीस लाख खातेदार शेतकऱ्यांपैकी आपण जर बघितलं तर साधारणपणे एक हेक्टर पेक्षा कमी क्षेत्र असलेले शेतकरी हे एकोणपन्नास टक्के आहेत एक ते दोन हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांची संख्या ही एकोणतीस पॉइंट पाच टक्के आहे आणि एकूण जर आपण अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांची संख्या काढली तर ती महाराष्ट्रामध्ये अठ्याहत्तर पॉईंट पाच टक्के आहे आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर या एक कोटी छत्तीस लाख खातेदारांपैकी आतापर्यंत कधी ना कधी कर्ज घेतलेले खातेदार किती तर ते जवळजवळ जव़़ नव्वद लाख अर्थ लाख खातेदार असे आहेत की ज्यांना कर्जाची आवश्यकता नाही किंवा जे शेती करत नाही किंवा ज्यांना कर्ज घेता आलं नाही किंवा ज्यांनी केवळ लँड होल्डिंग केलेलं आहे शहरात राहतोय आणि इन्व्हेस्टमेंट म्हणून शेती घेतली आहे अशा प्रकारचे जवळजवळ शेहेचाळीस लाख खातेदार हे राज्यामध्ये आहे हे जे नव्वद लाख कधी ना कधी कर्ज घेतलेले खातेदार आहेत आणि प्रतिवर्षीचा जर आपण हिशोब लावला तर साधारणपणे पन्नास लाख बावन लाख छप्पन लाख एवढे शेतकरी कर्ज घेत असतात आणि म्हणून हे कधी ना कधी कर्ज घेतलेल्या नव्वद लाख शेतकऱ्यांचा जर आपण विचार केला तर या नव्वद लाखापैकी चौवेचाळीस लाख शेतकरी अशी आहेत की जे थकीत आहेत चौवेचाळीस लाख शेतकरी हे इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले कधी गेले हे दोन हजार नऊ साली गेले दोन हजार दहा साली गेले दोन हजार अकरा साली गेले दोन हजार बारा साली गेले मोठा आकडा दोन हजार बारा सालचा आहे दोन हजार तेरा सालचा आहे दोन हजार चौदा सालचा आहे दोन हजार पंधरा सालचा देखील आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात सातत्याचा दुष्काळ आणि जे मी सांगितलं की अतिशय कमी लँड होल्डिंग असल्यामुळे शेतीमध्ये गुंतवणूक न झाल्यामुळे मोनोक्रॉपिंग पद्धतीमुळे निसर्गावर अवलंबून असलेल्या शेतीमुळे हे चौवेचाळीस लाख शेतकरी हे इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले आता या चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण ज्यावेळी इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीममध्ये आत आणण्याचा निर्णय केला त्यावेळी आपण असं ठरवलं की दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करायची आता सरसकट सरसकटचा अर्थ असा आहे की लँड होल्डिंगचा विचार न करता करायची आता काही लोक असं म्हणतात की जे थकीत नाही त्यांची कर्जमाफी तुम्ही का करत नाही आता खरं म्हणजे ज्यांनी शासन पाहिलं नाही ज्यांना पद्धती माहिती नाही ज्यांना फायनान्सेस समजत नाही असे लोकच अशा प्रकारची मागणी करू शकतात याचं कारण असं आहे आपल्याला जास्त माहिती आहे कोण कोण मागण्या करतात तुम्ही पाहिलेले आहे त्यामुळे तुमच्याबद्दल बोलतच नाही आम्ही काही लोक आहेत म्हणजे आता बोलू नये आता सुकाणू समिती आहे काही चांगले लोक आहेत काही असे लोक आहेत की जे काही मागण्या करतात त्यांना माहितीच नाही काय आपण जे कर्ज अटक केलं आहे त्याचा जर आपण हिशोब लावला तर हे सगळं कर्ज सरसकट म्हणजे सगळं कर्जाचा जर विचार केला तर एक लाख वीस हजार कोटी रुपयाचं कर्ज हे माफ करावं लागेल एक लाख वीस हजार कोटी रुपयाचं कर्ज आणि जो डिस्टेसमध्ये मध्ये नाहीये म्हणजे तो शेतकरीवर श्रीमंत आहे असा नाही आहे पण तो अकराला भरतोय बाराला भरतोय तेराला भरतोय चौदाला भरतोय पंधराला भरतोय सोळाला भरतोय आणि केवळ इतरांना मिळतं म्हणून याचं करून टाका शेवटी राज्याच्या फायनान्सेसची देखील एक आपली कॅपॅसिटी आहे आणि उद्या अशा प्रकारचा जर निर्णय घेतलाही तर राज्य चालणार आहे का राज्य चालू शकणार आहे काय राज्य डिफॉल्ट जाईल आणि म्हणून सरसकटचा अर्थ काय आहे तर सरसकटचा अर्थ असा आहे की कुठलीही लँड होल्डिंगची अट न ठेवता जे मध्ये आहेत त्यांना आता याच्यामध्ये आपण दीड लाखापर्यंतचा निकष टाकला त्याचं कारण काय राज्याच्या अर्थव्यवस्थेचा विचार केल्यानंतर तुम्ही जेवढे पैसे उभे करू शकता जेवढे खर्च करू शकता याचं एक लिमिटेशन आहे आणि मग या लिमिटेशन मध्ये किती तुम्ही स्ट्रेच केलं आणि स्ट्रेच करून एक तुम्ही आकडा ठरवला तर तुमच्याजवळ जर दहा रुपये आहे तर या दहा रुपयामध्ये पहिल्यांदा कोणाला कर्जमाफी दिली पाहिजे जो सगळ्यात गरीब आहे त्याला दिली पाहिजे मग त्याच्यापेक्षा थोडा ठीक आहे त्याला दिली पाहिजे मग त्यापेक्षा थोडा ठीक आहे त्याला दिली पाहिजे उरले पैसे तर त्यापेक्षा ठीक आहे त्याला दिली पाहिजे त्या तत्वावर या चौवेचाळीस लाख थकीत लोकांपैकी दीड लाखाचा आकडा केल्यानंतर छत्तीस लाख लोक म्हणजे ब्याऐंशी टक्के लोक ब्याऐंशी टक्के शेतकरी सरसकट त्यांची कर्जमाफी झालेली आहे त्यांचा सात बरा पूर्ण कोरा होणार आहे त्यानंतर दीड ते दोन लाखाच्या मध्ये जे आपण ओटीएस म्हटलेला की प्रॅक्टिकल ओटीएस योजना सरकारची नाही म्हणजे ती बँकांची ओटीएस नाही आहे बँकांच्या मध्ये हेअरकट असतो यात हेअरकट नाही आपण जे पैसे भरतोय ते व्याजासहित भरतोय त्यामुळे आपण आता, आता जे दीड ते दोन लाख आहे याच्यामध्ये किती शेतकरी आहेत तीन लाख शेतकरी याच्यामध्ये आहेत दीड ते दोन लाखामध्ये म्हणजे कोणाचं एक लाख साठ हजार रुपये कोणाचं एक लाख सत्तर हजार रुपये कोणाचं एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये म्हणजे त्यांना दहा हजार रुपये पंधरा हजार रुपये वीस हजार रुपये जर भरले तर तोही कर्जमुक्त होणार आहे त्याच्यानंतर आपण जर दोन ते अडीच लाखाचा विचार केला तर त्याच्यामध्ये परत दीड लाख शेतकरी आहेत म्हणजे ज्यांना तीस हजार रुपये चाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये भरल्यानंतर त्यांचाही सातबारा पूर्णपणे कोरा होणार आहे आणि मग आपण जर वरच्या शेतकऱ्यांचा विचार केला साडेतीन ते चार लाखामध्ये सदतीस हजार शेतकरी आहेत चार ते साडेचार लाखामध्ये सव्वीस हजार शेतकरी आहेत त्यामुळे या चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांपैकी अगदी पाच लाखापर्यंतचे शेतकरी यांचा जरी आपण विचार केला त्यांनाही दीड लाख रुपये आपण देऊ तरी देखील राज्यातले फक्त शेचाळीस हजार शेतकरी असे उरतात की ज्यांचं पाच लाखाच्या वर कर्ज आहे आणि ते थकीत आहेत बाकी या चौवेचाळीस लाखापैकी सगळे शेतकरी शेचाळीस हजार जर सोडले तर या ह्याही शेशे सदनामध्ये <laughs> ते लागू आहे पण कदाचित त्यांना असं वाटेल दीड लाखा कर्ज कशाला करायची मग आता काही लोक म्हणतात की तुम्ही यांच्या खात्यात भरून टाका खात्यात भरून टाका हे याकरता आपण ओटीएस का म्हटलं समजा तीन लाख रुपयाचं कर्ज आहे दीड लाख रुपये आपण भरले आणि त्यांनी दीड लाख भरले नाही तर हे दीड लाख त्याच्या वसूल होऊन जातील आणि तो पुन्हा जसाच्या तसाच कर्जबाजारी राहील आणि म्हणून आम्ही बँकांना काय विनंती केली आहे मी परवा एस घेतली बँकांना विनंती केली हे तुम्हाला कधी न मिळणारे पैसे मिळत आहे त्यामुळे तुम्ही त्याचे हप्ते पाळून द्या सुरुवातीचे हप्ते त्याचे घ्या शेवटचे हप्ते आमचे घ्या तुमचं अकाउंट सेटल होईल त्याला जर दोन तीन वर्षाचे हप्ते मिळाले तर तो, तो ते पैसे भरू शकेल आणि त्यातनं तो देखील या कर्जाच्या फेऱ्यातनं बाहेर येईल आणि म्हणून हे जे इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीमधनं बाहेर गेलेले चौवेचाळीस लाख खातेदार आहेत त्यांना त्या सिस्टीम मध्ये परत आणण्याकरता ही योजना आपण या ठिकाणी तयार केलेली आहे त्यासोबत मग हाही प्रश्न होता आणि मी विधानसभेच्या सभागृहात हे घोषित केलं होतं की जे रेग्युलर भरणारे आहेत त्यांचा देखील आम्ही विचार करू त्यांना काहीतरी इन्सेंटिव्ह देऊ कारण हे साहजिक आहे त्यांना असं वाटतं की आम्ही डिफॉल्ट मध्ये गेलो नाही तर आम्ही काही चूक केली आहे का तर त्यांचा देखील विचार झाला पाहिजे आणि म्हणून त्यांचाही विचार आपण केला आणि पंचवीस हजार किंवा पंचवीस टक्के पण पंधरा हजाराच्या खाली नाही अशा प्रकारे त्यांनाही आपण इन्सेंटिव्ह देतो आहोत